नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माहुली येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माहुली मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर व खेड शिवापूर यांचा वजीर पायाला. तर मित्रांनो, बकासूरने व वजीरने गट क्रमांक एकमध्ये सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, मागील दोन तीन मैदाने जर आपण बघितली तर बकासूरच्या गटामध्ये कोणीच गाडी झुपायला म्हणत नाही आहे. तर मित्रांनो, यावरूनच समजते की बकासूरची किती दहशत आहे ती. तर मित्रांनो, याआधीसुद्धा नेवरी मैदानामध्ये वजीर नाईन वन सिक्स व बकासूर ही जोडी पाहायली होती. मित्रांनो, तेव्हासुद्धा या नेवरी मैदानामध्ये बकासूर व वजीरला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता आणि त्याच जोरावरती बकासूरने व वजीरने या नेवरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, आज देखील बकासूर व वजीरच्या गाडीला गटाला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच बकासूर व वजीर माहुली मैदानामध्ये गुलालाचे मानकरी होतील अशी मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज बकासूर व वजीर कितव्या क्रमांकाचे मानकरी होतील ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.